सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. तरी जी ऑर्डर तुम्ही बघताय ही बँगलोरवरून बघा अस्मिता चव्हाण ताईंनी केलेली आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा, मार्गशीर्ष सगळं ह्याच्यामध्ये पूजा साहित्य आहे. तर तुम्हाला एक एक पूजा साहित्य बघायला मिळेल. स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. तर बघा ताईंनी कुंचन सेवा घेतली होती, पण चांदीचे रत्न ताईंनी घेतले नव्हते, कारण तेव्हा परिस्थिती नव्हती ताईंची. तर ताईंनी बघा आज पूर्ण ऑर्डर केली आहे. 2 वर्षातून ताईंचा योग आला आणि ताईंचं सुद्धा बघा एक छोटंसं शॉप आहे किराणा मालाचं आणि ते खूप चांगलं चालतंय, अगोदर चालत नव्हतं. ताईंनी धनलक्ष्मी कुंचन सेवा केली आणि बघा ताईंनी एवढी चांदी घेतली आहे. 11 लवंग आहेत, 11 अक्षद आहेत आणि छोटासा बघा त्यांच्या कॅश काउंटरला तांदूळ भरून ठेवण्यासाठी हा शंख घेतलेला आहे. विष्णू पाऊल घेतलंय, विष्णुलक्ष्मी तुळस घेतली, त्यासोबत बघू शकताय कमळाचं फूल घेतलंय, उधळायचं फूल, जास्वंद फूल घेतलेलं आहे ताईंनी. तर असं ताईंनी बघा सगळे चांदीचे रत्न घेतलेले आहेत. त्यात बघू शकता ताईंनी एक पारिजातक फूल, म्हणजे प्रत्येकजण म्हणतं ना ताई तुमच्याकडे चांदीच घ्यावी लागते का, कुंचन सेट चांदीसोबत महाग जातो, असं काही नाही. ज्याची परिस्थिती आहे त्यांनी पूर्ण चांदी, ह्यातली एक लवंग घेतली, ह्यातल्या 5 अक्षर तरी चालतं, पण ताईंचं एवढं मोठं व्यवसाय चालतो त्यामुळे ताईंनी 11 डायरेक्ट लवंग आणि अक्षता घेतल्यात. तुम्ही एक एक घेऊ शकताय, चांदीचा पण सेट घेऊ शकताय किंवा तुम्ही विदाऊट चांदी सेवा करून अनुभव घेऊन नंतर तुम्ही सगळं पण घेऊ शकता. ताईंनी मोतीशंख घेतलाय, चांदीचा लक्ष्मीचा शिक्का घेतलाय, कवड्या ह्या ताईंच्या बहिणीच्या आहेत बरं का, त्यासोबत बांगड्या घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता हे एवढ्या दोघी मिळून त्यांनी हे आपल्याकडं गोमतीचक्र घेतले. ताईंनी बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा छोटासा मुकुट घेतलाय, कुबेर भगवानची पंचधातू मूर्ती घेतली आहे, दत्तगुरूंची मूर्ती घेतलेली आहे. सुंदर असे बघा ताईंनी शंखचक्र दिवे घेतलेले आहेत. तसंच बघा ताई त्यांच्या शॉपमध्ये ठेवण्यासाठी आपल्याकडे वाघ कवड्या एकूण 11 घेतल्यात बरं का. हे बघा अशा प्रकारच्या वाघ कवड्या आहेत. तसंच बघा ताईंनी त्यांच्या बहिणीसाठी पण मोठा मोतीशंख, छोटा मोतीशंख घेतलेला आहे. त्याचबरोबर दक्षिणावती शंख, हे बघा दक्षिणावती शंखसुद्धा ताईंनी घेतलेला आहे. एक शिंपलं घेतलंय ताईंनी. त्यासोबत बघू शकता एक कवड्याची माळ घेतलेली आहे, तुळजाभवानीची मूर्ती घेतलेली आहे, जवादू पावडर घेतलेली आहे, मोत्याची डब्बी घेतली आहे. तर बघा ताईंनी आपल्याकडे कमळगट्ट्याची माळ घेतलेली आहे. तर अशी संपूर्ण ऑर्डर आहे बरं का ताईंची मार्गशीर्ष गुरुवार निमित्त. त्यांच्या बहिणीच्या आणि ताईंच्या पण साड्या आहेत. तर बघू शकताय ताईंनी 2 साड्या घेतल्यात, हा एक कलर घेतलाय. तसंच बघा ताईंच्या बहिणीने खूप सुंदर असा बघा हा मुकुट घेतलेला आहे, किती सुंदर आहे बघा, कमळ आहे ह्याच्यावरती आणि नथ घातली की किती सुंदर दिसेल बघा. हा एक मुकुट घेतलेला आहे ताईंचा. तर अशी ही ताईंची बघा मार्गशीर्ष गुरुवारची स्पेशल ऑर्डर आहे. तुम्हाला जे हवं ते मेन्शन करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. नीलम ताईंचं बघा पॅकिंगचं काम चाललंय, सारिका पॅकिंगचं काम करतीये. लवकरात लवकर ऑर्डर करा. तुम्ही आमच्या शॉपला व्हिजिटसुद्धा करू शकता. धन्यवाद.